shree स्वामी समर्थ. shree स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाची ही पंढरपूर शाखा आहे. गेले वर्ष झालं आपण ही शाखा दादांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दर गुरुवारी आपल्या इथे आरती होते. किमान 30 ते 35 लोक आपल्या आरतीला हजर असतात. मग आपल्या आरतीचं जे मार्गदर्शन आहे ते हन्याळ काका, जोशी काका आणि दादा करत असतात. सुरुवातीला आरती होते, जप करतो आपण, नंतर प्रबोधन होतं. त्या प्रबोधनाच्या ह्याच्यातून तुम्हाला सगळ्यांना नामस्मरण आणि स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती कशी करावी ह्याचं तुम्हाला मार्गदर्शन मिळतं. आज आपण ह्याच्यासाठीच जमलेलो आहोत की इथं पण आरतीला आल्यापासून प्रत्येकाला स्वामींनी काहीतरी चांगले अनुभव दिलेले आहेत. स्वामींची प्रचिती आलेली आहे, प्रत्येकाला त्यांचा अनुभव आलेला आहे. तर आज आपण प्रत्येकाचे जे जे अनुभव स्वामींनी दिलेले आहेत ते सादर करण्यासाठी प्रत्येकाने इथं येऊन आपला तो अनुभव सांगावा अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, मी नंदिनी गायकवाड. पंढरपूर शाखा गेले वर्षभर सुरू आहे. सुरुवातीपासूनच मी या शाखेमध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आहे आणि ही स्वामींची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला आदरणीय दादा महाराज आणि रेखा माऊली यांच्यामुळे मिळालेलं आहे. आणि या वर्षभरामध्ये वेगवेगळे अनुभव आम्हाला स्वामी भक्तांना आले, त्यापैकी एक अनुभव मी या ठिकाणी माझा कथन करत आहे. आता गेले 6 महिने झालं माझ्या मुलांच्या लग्नाविषयीचा प्रश्न फार आमच्यासमोर मोठा गंभीर असा उभा राहिलेला होता. कारण माझ्या मुलाचा आंतरजाती विवाह करायचा आमच्या घरच्यांचं, पाहुण्यांचं, सगळ्यांचाच विरोध होता त्याला. पण मुलगा काही तयार नव्हता इतर लग्न करण्यासाठी. काय करायचं? स्वामीच्या समोर हात जोडून उभा राहिलो, स्वामी मार्ग दाखवा, स्वामी मार्ग दाखवा. स्वामी जा होतंय व्यवस्थित, एकच शब्द उच्चार. आणि त्याच स्वामींच्या पाठीशी हात जो स्वामींनी दिलेला होता त्याच्या पुढे आम्ही पुढे गेलो आणि मुलाचं लग्न करण्याचं ठरवलं. 2 मे 2024ला लग्नतिथी आम्ही निश्चित केली आणि त्या दिवशी पहाटे कसं होतंय काय होतंय इतकं टेन्शनमध्ये असताना स्वामी एक वेगळ्या रूपात, नेहमीच्या रूपात नाही पण वेगळ्या रूपात तिथं आले आणि कार्यालयामध्ये स्वामी पूर्णपणे खालून वरपर्यंत 3 फ्लोअरचं कार्यालय होतं, तिथं जाऊन स्वामी फिरून आले आणि लग्न कार्य व्यवस्थित पार पडलं. त्याच्यानंतर सुद्धा मी इथं जेव्हा स्वामीच्या सेवेत आले. त्यावेळी स्वामींनी मला त्याच रूपात दर्शन दिलं. मला असा प्रश्न पडला की नेहमी स्वामी मला या रूपात दर्शन देतात नेहमीच्या, पण आता या 2-3 वेळा स्वामींनी वेगळ्या रूपात का मला दर्शन दिलं असेल? आणि त्याचंही उत्तर मला गेल्या गुरुवारी या ठिकाणी मिळालं की स्वामींनी ते जे दर्शन दिलेलं होतं ते मला akkalkot मध्ये असलेला जो दर्गा आहे, दर्ग्यामधील मौलाच्या रूपामध्ये मला स्वामींनी दर्शन दिलं. आणि म्हणून मागच्या गुरुवारी मी जाऊन स्वामींना तिथं दर्ग्यामध्ये जाऊन भेट घेतली. तिथं जे मौला होते ते मौलांना याविषयीचं काहीच माहीत नव्हतं, माझ्या मुलाचं लग्न, अंतर्गती विवाह हा प्रश्न. पण तिथं गेल्यानंतर मौलांनी माझ्या पाठीवर हात ठेवला, त्यांच्या पायावर नमस्कार करायला मी डोकं ठेवलं, तेव्हा पाठीवर हात ठेवला, मुली सगळं व्यवस्थित झालंय, पुढवर निर्विघ्नपणे सगळं पार पडेल, काळजी करू नको, चिंता करू नको, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी जसे स्वामी आहेत तसेच आपणा सर्व भक्तांच्या पाठीशी स्वामी उभा राहोत आहेतच. आणि निश्चितपणे त्याचं फळ स्वामी सेवेत आल्यानंतरच मिळत असतं. धन्यवाद.
shree स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि shree स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन मी आज स्वामींचे एक 2-3 छान आणि मला आलेले अनुभव सांगणार आहे. आता परवा जो स्वामींचा पुण्यतिथी कार्यक्रम झाला त्यावेळेला स्वामींच्या मूर्तीला चंदनाची उटी लावली जाणार होती. त्यावेळेला आम्ही सगळ्याजणी जमलेल्या होतो साधक आणि जप चालू झाला. जप चालू झाल्यानंतर मी त्या दिवशी नेहमी मी इथे बसते, त्या दिवशी इथे जागा नसल्यामुळे मी इथे बसलेले होते आणि जप चालू झाला. जप चालू झाल्यानंतर स्वामी आत आले. स्वामी आत आले आणि सगळ्यांच्या अंगावरती त्यांनी चंदनाचं तीर्थाचं शिंपण केलं. आणि मी म्हटलं ह्यांना सगळ्यांना असंही नाही करतायत आणि मी इकडे मागे राहिले, स्वामी मी राहिली आहे असं म्हणल्यानंतर स्वामींनी पूर्ण माझ्या अंगावरती ते तीर्थ असं हे झालं. पूर्ण जप होईपर्यंत मला स्वामींचं हे दिसलं. पाठमोरे होते पण मी तिथं बसूनच त्यांना तिथूनच नमस्कार केला आणि जप झाला. पण मला जप पूर्ण झालेला, पूर्ण ज्या वेळेला shree स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हटल्यानंतर मग मी भानावर आले, तोपर्यंत पूर्ण वेळ मला स्वामी दिसत होते. हा एक छान अनुभव मला पुण्यतिथी दिवशी स्वामींनी दिलेला आहे. त्याच्या आधी मला एकदा आईच्या बाबतीत खूप सुंदर अनुभव दिलेला आहे. मी रोज संध्याकाळी देवाला दिवा लावल्यानंतर 21 वेळेला तारक मंत्राचं पठण करते आणि त्या दिवशी असं मला आईचा 1-2 वेळा असं फोन आला की अगं माझा पाय खूप दुखतोय, मला उठता येत नाहीये, उठायला गेलं की चमका मारतायत पायात, मला काही कळत नाहीये काय होतंय ते. असंच मी तारक मंत्र म्हणत असताना मी असं सहज स्वामींना म्हणलं, असं का होतंय? तर त्यावेळेला स्वामी मला आईच्या जवळ बसलेले दिसले आणि स्वामी माझ्या आईच्या डाव्या पायावरनं हात फिरवतायत असं दिसलं. मला तोपर्यंत माहिती नव्हतं आईचा पाय कुठला दुखतोय, काय होतंय, मला काही माहिती नव्हतं. पण स्वामी आईच्या डाव्या पायावरनं हात फिरवत होते. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी आईला विचारलं की अगं तुझा पाय कुठला दुखतोय? आई म्हणली अगं माझा डावा पाय दुखतोय. त्याच्यानंतर एक 4 दिवसात आईचा पाय बरा झाला, म्हणजे त्याच्यातल्या चमका कमी झाल्या, ती व्यवस्थित चालायला लागली. आणि नंतर ती म्हणली अगं मी गजानन महाराजांचा मी हे करत होते, त्यांची आराधना करत होते, पण मी गुरुमंत्र घेतला गोंदवलेकर महाराजांचा, हे असं कसं झालं? म्हणजे पूर्ण आराधना त्यांची करत होते, त्यांची उपासना करत होते आणि गोंदवलेकर महाराजांचा हे घेतला, असं कसं हे होतं? ते सुद्धा मला स्वामींनी तारक मंत्र म्हणत असताना मला त्याची प्रचिती दिली की असं काय झालं. मी तारक मंत्र म्हणत असताना आईच्या रूममध्ये देवघर आहे, तर तिथे स्वामी आले आणि ते तिच्या देवघरावरती बसले, मांडी घालून देवघरावरती. मला हे सगळं छान दिसत होतं. आणि आईला म्हटले अगं तुझं देवघर खूप छान आहे, मी आता माझा मुक्काम इथंच करणार आहे, मी इथंच राहणार आहे, म्हटले मला खूप तुझं देवघर आवडलं. असं म्हणून स्वामी अगदी छान त्यांच्या बैठकीत बसले. त्याच्यानंतर तिथे गोंदवलेकर महाराज आले, गजानन महाराज आले, स्वामी स्वरूपानंद आले आणि आपले सीताराम महाराज आले खर्डीचे. त्या सगळे अगदी तिथे ओळीने बसलेले होते. मग मी म्हणलं की असं कसं हे झालं की स्वामी आई जर ह्यांची उपासना करत होती गजानन महाराजांची, तर गोंदवलेकर महाराजांचा तिने अनुग्रह कसा घेतला? तर त्यावेळेला स्वामी म्हटले की हे सगळं विधिलिखित आहे आणि त्याच्यामुळे हे आधी तुमच्या जन्माच्या आधीच ठरलेलं असतं की कोणी कुठला गुरु करायचा काय आहे, त्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी गोंदवलेकर महाराजांचा अनुग्रह घेतला असं सांगितलं. त्यावेळी त्यांची थोडी काय काय जी चर्चा चालली होती ते काय आता मला एवढी आठवत नाहीये, पण त्यावेळेला आईनी सगळ्या त्या गुरूंना वाकून नमस्कार केला. म्हणजे गोंदवलेकर महाराज, स्वामी, त्याच्यानंतर स्वामी स्वरूपानंद, गजानन महाराज, हे सगळ्यांचा तिला आशीर्वाद मिळाला. आणि ह्या आईच्या पुण्याईमुळं मला ह्या सगळ्या संतांचं दर्शन एकाच वेळेला झालं. ही स्वामींची खूप मोठी कृपा माझ्यावरती झालेली आहे आणि याच्यामुळं स्वामींच्या वरची श्रद्धा होतीच ती आणखीन दृढ झालेली आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
shree स्वामी समर्थ. आणखीन एक असं सांगावं असं वाटतं की ह्या गुरुवारच्या आरतीला रेखा माऊलींनी 15 डिसेंबर 2022ला सुरुवात केली. त्या पहिल्या दिवसापासून मी आरतीला येते. कधी काही अडचण आली तरच मी फक्त येत नाही, पण शक्यतो मी येते. आणि रेखा माऊलींचं प्रबोधन म्हणजे एक आम्हाला एक आध्यात्मिक मेजवानी असते. कायम त्या इतके छान प्रत्येक ह्याच्यातनं एक गोष्टी रूपातनं किंवा काही असेल की नामस्मरण करा किंवा काय असेल ते अगदी छान खूप समजून सांगतात. त्याच्यामुळे आम्ही रेखा माऊलींच्या प्रबोधनाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. ज्या वेळेला त्या इथे नसतात त्यावेळेला त्यांची उणीव आम्हाला खूप भासते. त्याच्यामुळे रेखा माऊलींचं प्रबोधन हे आमच्यासाठी खूप छान असतं, खूप छान त्या सांगतात. त्याच्याबद्दल रेखा माऊलींना वंदन करते आणि अनंत काका तुम्हाला घेतात. धन्यवाद.
shree स्वामी समर्थ. स्वामी समर्थ आणि दादा पुण्याचे केंद्राचे त्यांना वंदन करून मी माझा अनुभव सांगते. मला येऊन वर्ष झालं. त्या वर्षात माझे मिस्टर फार आजारी होते. 4 वर्ष ते निजून होते, अजिबात काही कुठल्याच गोष्टीचं काही त्यांना कळत नव्हतं. इथनं आल्यानंतर तारक मंत्राचं जे तीर्थ घेऊन जात होते मी, म्हणजे त्यांना देत होते, त्यामुळं त्यांच्या प्रकृतीत फारच सुधारणा झाली. कुठलंही औषध नाही, दवाखाना नाही, काही नाही. ते स्वतः स्वतः आता सगळं करतात व्यवस्थितशीरपणे. आणि माझ्या घरातही शांतता आहे. सगळे मुलं सुना सगळे एकमेकाला विचारून आम्ही सगळे आनंदात.
shree स्वामी समर्थ. माझं नाव सौ हर्षदा हेमंत उत्पात. गेले वर्षभरात मी इथं स्वामींची आरतीला दर गुरुवारी नित्यनियमाने येते. मला भरपूर अडचणी आले, भरपूर काही काही प्रॉब्लेम झाले, हेल्थ प्रॉब्लेम्स झाले, पण मी अगदी मनाने म्हणजे मनाने येणं मात्र बंद केलं नाही. त्यामुळं स्वामी असंच मार्ग दाखवत गेले. गेल्या वर्षी आमच्या सासूबाई पडल्या होत्या, त्यांचं पायाचं ऑपरेशन झालं, त्यांना चालता येत नव्हता. जवळजवळ 8-9 महिने ते बेडवर होते. स्वामींची तारक मंत्राचं तीर्थ रेखा काकू देत होते, ते घेऊन जाऊन दर गुरुवारी मी त्यांना तीर्थ पाजत होते. त्या तीर्थाच्या <clears throat> आशीर्वाद आणि कृपेने माझे सासूबाई पूर्ण आता वॉकर घेऊन घरात सगळीकडे टॉयलेटला, बाथरूमला सगळीकडे हिंडायला लागले. आता तरी चांगले कट्ट्यावर वगैरे सुद्धा येऊन बसायला लागले. हे सगळे स्वामींचीच कृपा. अशी स्वामीची कृपा सगळ्यांवर राहो हीच स्वामींची.
श्री दादा महाराजांना वंदन करून स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन मी माझ्याबद्दल घडलेले दोन शब्द अनुभवात सांगते. माझे नाव सौ लक्ष्मी बाळासाहेब बडवे. श्री मोहनराव कुलकर्णी व सौ रेखा माऊली यांनी पंढरपूर येथे स्वामी समर्थ सेवा मंडळ केंद्र चालू केल्यापासून त्यांच्या येथे आरतीला व सेवेला हजर राहून मला जेवढे जमेल तसे सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे व त्यामुळे मला ह्या वर्षात श्री स्वामी कृपेचा आशीर्वाद मिळाला आहे. आमच्या घरी आम्ही श्री गोमातेची सेवा मनापासून करीत आहोत आणि स्वामींच्या आशीर्वादाने आमच्या गाईला मातृत्व प्राप्त झालं व तिला वासरू झालं. आणि त्यांना स्वामींना मी एकच विनंती केली होती की रात्रीचं तिला काही होऊ देऊ नका, कारण आम्ही नवीन होतो, ती पहिल्यांदा होती, तर दिवसा उजेडी तिचं सगळं होऊ द्या. तर ती पण माझी प्रार्थना स्वामींनी ऐकली. दिवसा 11:30 वाजता ती प्रसूत होऊन तिला हे झालं, वासरू झालं. आणि दुसरा अनुभव म्हणजे आमच्या खिडकीला अखंड गांधींमाशा असायच्या, 2-4 वर्ष अखंडच होत्या. पण ते गाय वासरू झाल्यापासून मी स्वामींना म्हणलं, मला माझ्या मिस्टरांना माझ्या मुलाला 2-3 वेळा चावल्या, पण म्हणलं आता ह्या गाईला जर बारक्या छोट्याला चावल्या तर ती काही सांगणार आहे का बोलणार आहे स्वामी, आता हे तुमच्याच हातात आहे, म्हणलं तुम्ही त्यांचं निवारण करा. कारण मी दत्तगुरूंच्या सिरियलमधून ऐकलं होतं की दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते, तर त्याच्यापैकी त्या गांधीन माशा आणि ह्या एक गुरु होत्या. तर आम्हाला बऱ्याच लोकांनी सांगितलं तुम्ही तिथं टेंबे लावा, त्याच्यावर ॲसिड टाका, रॉकेल टाका, पण माझ्या बुद्धीला काही ते पटलं नाही. म्हणून मी फक्त स्वामींना प्रार्थना केली आणि स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली. त्या वासरू झाल्यापासून त्या माशा ज्या तिथून गेल्या त्या आज तागायत म्हणजे आज तागायतपर्यंत त्या खिडकीला आणि माझ्या घरापाशी कुठेही ती गांधी माशी नाही. हा माझा जबरदस्त अनुभव आहे स्वामींच्या बाबतीत घडलेला. आणि बाकीचं त्यांच्या आशीर्वादाने आमचं सगळं शून्यातून जग निर्माण केल्यासारखं माझ्या मुलांनी झाले. सदैव ते आमच्या पाठीशी आहेत आणि सर्वांच्या पाठीशी राहो हीच प्रार्थना स्वामीचरणी करून मी माझे दोन शब्द संपवते.